मराठवाडा जनविकास संघ महाराष्ट्र राज्य आणि मराठवाडा मुक्तीसंग्राम समन्वय समिती यांच्या संयुक्त विद्यमाने मराठवाड्यातील पूरग्रस्त भागांमध्ये सेवा हीच ईश्वर पूजा या भावनेतून अत्यावश्यक मदतीचं मोठं कार्य हाती घेण्यात आलंय संघाचे संस्थापक अध्यक्ष अरुण पवार यांच्या नेतृत्वाखाली तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी धान्य कीट आणि अत्यावश्यक साहित्याचं थेट गावागावात जाऊन वाटप करण्यात आलं या तातडीच्या मदत मोहिमेत एक हजारहून अधिक कुटुंबांना कीट वाटप करण्यात आलंय यामध्ये तांदूळ तुरडा बेसन तेल साखर मीठ मिरची पावडर यासारख्या धान्यासोबतच ब्लँकेट चटई साडी टॉवेल आणि प्रातिनिधिक स्वरूपात शालेय साहित्याचा समावेश होता बीड जिल्हा शिरूर कासार तालुका कोळवाडी ब्रह्मनाथ बोरगाव गात शिरापूर धाराशिव जिल्हा भूम व परंडा तालुका या ठिकाणी मदत पोहोचली तहसीलदार निलेश काकडे नायब तहसीलदार पांडुरंग मांडेकर आणि प्रशासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत किट वाटप करण्यात आलं पाच ते सात ऑक्टोबर या कालावधीत शेतकऱ्यांसाठी धान्य किट गरजू वस्तू आणि विद्यार्थ्यांसाठी वह्या पुस्तके कंपास दप्तर यासारख्या साहित्याचा पूर्ण संच घेऊन मदत टेम्पो पुन्हा रवाना होणार आहे मदत, पिंप्रे पिंप्रे या यज्ञात फुल ना फुलाची पाकळी मिळून आपल्या स्वेच्छेने मदत अरुण कन्स्ट्रक्शन ऑफिस टिळक मोटर्स समोर पिंपळे गुरव पिंपरी चिंचवड पुणे या ठिकाणी त्वरित जमा करावी असं कळकळीचं आवाहन करण्यात आलं आहे आम्ही मराठवाडा संग्राम दिन हा साजरा करत होतो तसं तर अतिवृष्टी झाल्यामुळे करणार नव्हतो पण आमची नव्या टक्के तयारी झाल्यामुळं आम्ही तो नाईला साजरा केला पण त्यामधून आम्ही आमच्या सर्वांच्या बांधवांच्या माध्यमातून अतिवृष्टीसाठी आम्ही सात लाखाचा निधी आम्ही त्याच दिवशी एक तासामध्ये स्वैच्छेने जमा केला आणि त्यानंतर या दोन दिवसामध्ये तीन लाखाचा निधी असा आम्ही दहा लाखाचा निधी जमा करून स्वैच्छेनं आम्ही पाचशे किट तयार केलेले आहेत आणि हे पाचशे किट मधून धाराशिव जिल्ह्यामध्ये परांडा म्हणून गाव आहे त्या ठिकाणी लाखीबुखी आणि देवगाव म्हणून गाव आहे त्या ठिकाणी आम्ही तीनशे किट उद्या सकाळी पोहोचवणार आहोत आज रात्री आम्ही अर्धा कार्यकर्ते निघणार आहोत आणि दोनशे किट जे आहेत बीड जिल्ह्यामध्ये शिरो कासार म्हणून आहे त्या ठिकाणी कोळमवाडी म्हणून आहे ब्रह्मानंद आणि दोन शेती पोहोचवणार आहोत आणि आम्ही एवढं न थांबता आम्ही यापुढे अशी आमची सेवा चालू ठेवणार आहोत एवढं मराठवाडा नाही तर पश्चिम महाराष्ट्रामधला सोलापूर जिल्हा असेल पूर्ण मराठवाड्यामध्ये लातूर असेल बीड असेल धाराशिव असेल या ठिकाणी प्रचंड अशी नुकसान झालेली आहे मला वाटतंय मागच्या शंभर वर्षामध्ये एवढा मोठा नुकसान शेतकऱ्यांची या अगोदर कधीही झालेलं नाही अशी न भरून येणारी नुकसान शेतकऱ्यांच्या बाबतीत घडलेली आहे मग पुण्यामध्ये आली गेली पं पंचवीस तीस वर्षापासून आम्ही सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेत असतो वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही असं आव्हान केलेलं आहे दरवर्षी मराठवाडा मुक्ती संग्राम हा महोत्सव एक मोठ्या परंपरेनुसार आम्ही साजरा करत असताना या वर्षीचा जो कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरा केला तो एक साध्या पद्धतीने साजरा करून त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध सामाजिक संस्थांना वेगवेगळ्या उद्योजकांना आपण आव्हान केलं होतं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून गेली ह्या दोन तीन दिवसामध्ये जवळजवळ दहा एक लाख रुपयेपर्यंतची मदत आपल्या या संस्थेला मिळालेली आहे आणि ह्या मदतीच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांच्यासाठी शालेय किट असेल अन्नधान्याचा पुरवठा असेल त्यांच्या कपड्यांची व्यवस्था असेल त्या मा माध्यमातून आपण एक ब्लँकेट्स असतील किंवा चटई असेल अशा विविध माध्यमातून मदत आपण या दुष्काळी भागामध्ये घेऊन जाणार आहोत सरकार अजून मदत करायला पुढे आलेले नाही हे वास्तुस्थिती आहे आणि जे काही त्या भागातल्या लोकांची या अतिवृष्टीमुळं पुरामुळं घरापासून घरा घरी पाणी घुसलेलं आहे जनावरं गेलेले आहेत आतोनात घरच्या घरामध्ये असलेल्या धान्याची नासाडी झालेली आहे शेती पूर्ण वाहून गेलेली आहे इतकं अपरिमित असं नुकसान झालं असताना सरकार अजून पूर्ण मदतीला आलेलं नाहीये पण अनेक वैयक्तिक दानशूर व्यक्ती सामाजिक संघटना याच्या माध्यमातून घरापर्यंत जाऊन तिथं मदत दिली जाते त्यापैकीच आमचं मराठवाडा जनविकास संघ आहे आणि आत्ताच माझे सहकारी आमच्या मराठवाडा जन संघ विकासाचे अध्यक्ष भाऊ पवार यांनी सांगितलेलंच आहे आम्ही कशा पद्धतीने मदत करतोय पण त्यापुढे जाऊन मी असं म्हणेन आता तुमच्या चॅनलमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या महाराष्ट्रामधील चॅनलमध्ये दाखवलं जाते की या देव देवस्थानकडनं एक कोटी त्या देवस्थानकडनं एक कोटी मला या देवस्थानांना पण अपील करायचं आहे एक कोटी वगैरे अशा मदतीने काही होणार नाही अख्खा महाराष्ट्र मरा महाराष्ट्रात पण आहेच आहेत पण मराठवाडा अख्खा पाण्यामध्ये गेलेला आहे सर्व नद्या शेतामध्ये घुसलेल्या आहेत गावामध्ये घुसलेल्या आहेत एवढी हानी होत असताना एक कोटी या धार्मिक संस्था मदत करतात हे कुस्कामी आहे असं माझं प्रामाणिक मत आहे देवस्थानचे जे खजिने आहेत सरकार मार्फत म्हणा किंवा लोकांच्या दबावाखाली येऊन आपल्याला इथून सुद्धा निधी उपलब्ध करून घेतला पाहिजे असे आमचे एक प्रामाणिक मत आहे Thank you.